पालकमंत्री हे जिल्ह्याच्या विकासासाठी मायबापाच्या भूमिकेत असतात. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी ही पालकमंत्र्यांची असते. वर्षभरापूर्वी झालेल्या निवडणुकीत जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात जनतेने भाजपच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीची मते देऊन भरघोस मतांनी निवडून दिले. त्यात हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांनी हॅट्रिक मारून इतिहास घडवला. आमदार कुणावार हे गेल्या 11 वर्षांपासून या मतदारसंघाचे प्रतिनिधी असून त्यांच्याच मतदारसंघातून जाणारा प्रमुख जिल्हा मार्ग आजनसरा, निधा, टाकळी, सिरसगाव या रस्त्यांची भयानकता पाहता आमदार कुणावार यांचं या रस्त्याच्या दुरुस्तीकडे सपशेल दुर्लक्ष झाले असल्याने या मार्गाला शिवपांदण स्वरूप प्राप्त झाले असून रस्त्यावरील डांबर गिट्टी उखडून फेकल्या गेली आहे. संपूर्ण मार्गावर दऱ्याखोऱ्याप्रमाणे मोठमोठाले सुरंग निर्माण झाले असल्याने हा रस्ता खरंच स्वतंत्र भारतातला आहे काय, असा प्रश्न निर्माण होतोय. या मार्गाची गेल्या 20 वर्षांपूर्वी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत निर्मिती करण्यात आली होती. तेव्हापासून या मार्गाच्या दुरुस्तीकडे सर्वच लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष झालं असल्याने रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून शिवपांदनचे स्वरूप प्राप्त झाले आहे. हाच मार्ग पुढे निधा टाकळीपासून सिरसगावकडे देवळी विधानसभा मतदारसंघातून जात असून येथील आमदार राजेश बकाने यांनी विधानसभा निवडणूक प्रचाराच्या वेळी निधा टाकळीवासियांना एक वर्षात पक्का रस्ता देण्याचं वचन दिले होते. परंतु आता परिसरातील नागरिकांवर क्या हुआ तेरा वादा म्हणण्याची वेळ आली आहे. वस्तुस्थिती ही आहे की देवळीच्या आमदाराला रस्ता दुरुस्तीची मागणी केल्यास सांगितले जाते की अर्धा रोड हिंगणघाट मतदारसंघात येतो आणि हिंगणघाटच्या आमदाराला मागणी केल्यास सांगितले जाते की देवळीत येतो. परंतु सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडतो आहे की दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार एकाच पक्षाचं, मग याच रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कसा निधी कमी पडतो? शहरात राहणारे लोक माणसं आणि या परिसरात राहणारे लोक जनावर आहेत काय, असा प्रश्न निर्माण होतोय. वास्तविक पाहता हा मार्ग थेट वर्धा यवतमाळ शहराला जोडणारा अत्यंत कमी अंतराचा आहे. त्यामुळे अजणसरा येथे संत भोजाजी महाराजांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांच्या वाहनांची नेहमीच मोठी वर्दळ असते. परंतु या मार्गाची स्थिती दुर्गम भागातील रस्त्याप्रमाणे झाली असून रस्त्यावर मोठमोठाले टनल निर्माण झाले आहेत. पुलांवर आरपार भगदाड पडून नरबळी जाण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे स्वतःला विकास सम्राट, कार्यसम्राट म्हणून घेणाऱ्या लोकप्रतिनिधींचा बुरखा या मार्गाने प्रवास केल्यानंतर टराटर फाटल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या परिसराची जिल्ह्यातील अत्यंत मागासलेला भाग म्हणून ओळख निर्माण झाली आहे. प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून मिळालेली मान्यता केवळ मृगजळ, केवळ कागदावरच असल्यासारखीच गत झाली आहे. संबंधित लोकप्रतिनिधींच्या अपयशाचं जिवंत उदाहरण म्हणजे आजनसरा सिरसगाव या मार्गाकडे बघितलं जातं. त्यामुळे अत्यंत कर्तव्यदक्ष पालकमंत्री म्हणून ओळख निर्माण झालेली जिल्ह्याचे मायबाप नामदार डॉक्टर पंकजजी भोयर यांनी या रस्त्याच्या निर्मितीसाठी पुढाकार घेऊन शहरी इंडिया व ग्रामीण भारत या निर्माण होत असलेली दरी कमी करण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी परिसरातील गोरगरीब शेतकरी, विद्यार्थी, संत भोजाजी महाराजांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या असंख्य भाविक भक्तांकडून केल्या जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मुख्य संपादक निखिलेश sir, Nagpur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.